नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि सर्वजण बरेच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि चला माझ्या सुंदरशा अशा गार्डनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर लागलेली आहे मी आपल्या कामाला आणि स्वच्छता करण्याच्या पालापाचोळा कुठं पडलेला आहे का ते काढून घेणार आहे. त्यानंतर मग पुढचे काम पाहते काय आहे आणि काय नाही. बी वगैरे लावण्यासाठी आता सध्या कुठेही जागा नाही, पूर्ण जागा व्यापली गेलेली आहे इकडे तिकडे सर्व काही लावल्यामुळे. आणि ते बी उठायला पण आता खूप टाईम लागणार आहे, वेळ लागणार आहे. फक्त आता वाट पाहत बसायचं की कधी बी उठेल आणि काय नाही. जे जे बी आलं त्या ठिकाणी बरं आहे, न जे नाही आलं मग त्या ठिकाणी आणि परत लावावं लागतं, लावणी करावं लागतं. म्हणजे हे एक छोटंसं शेत असल्यासारखंच आहे आम्हाला. आणि एका माणसाची मेहनत सफिशियंट आहे, जास्त माणसं इथं काम करण्यासारखं काही नाही तसं. हे तर किचन गार्डन आहे, आपली गार्डन आहे घरची, म्हणजे खूप झालं एका फॅमिलीची. आणि गार्डनमध्ये येतंही तेवढंच एका फॅमिलीला पुरेल पुरेसं होईल असंच येतं. जास्त कमी झालं तर मग आम्ही कुणाला कुणाला तरी देऊन टाकत असतो, देत असतो. देणं घेणं म्हणजे चांगलं असतं ना, एकमेकाला द्यावं लागतं, घ्यावं लागतं. जास्त वस्तू घेऊन तरी आपल्याला काय माणूस तेवढं काही खाते का? एखादी जास्त आली तर मग द्यायचं कुणाला तरी, नाहीच येत असलं तर मग आपण काय करू शकतो. जेवढं आहे तेवढ्यात समाधान. आपल्यापुरतंही मिळालं, चार पाच दिवसाला एक भाजी मिळाली तरी चालेल. आपलं काम मेहनत करायचं कंटिन्यू केलं पाहिजे, काम आपण करत राहिलं पाहिजे. कामाला कधी आपण विश्राम करायचा नाही. विश्राम केलो आपण, कामाला थोडंसं ढील दिली तर मग आपली गार्डन, आपलं कोणतंही जे करायचं काम आहे ते मग सर्व विस्कळीतच होणार आहे. म्हणून मग मी असं व्यवस्थित आपलं जो रोजच्या रोज काम करून घेते. आणि दररोज ना गार्डनमध्ये काम करायला ना उशीर व्हायला लागलं मला यायला, संध्याकाळ व्हायला लागली इकडे यायला, म्हणजे गार्डनकडे थोडंसं लवकर आलं ना मग खूप काही काम होतं. आता कसं ना मला गार्डनमध्ये जर हे पॉट ठेवलेले आहेत माझ्या माझ्या मागे, हे पॉट पूर्ण हलवायचे आहेत. इथं हलवलं ना, हे दुसरीकडे ठेवले ना मग तिथं जागा होईल ना काहीतरी भाजी लावायला. आणि हे पहा पक्षी बा पाहता ना तुम्ही, काळ्या रंगाची इथं बस बसलेली आहे बघा. जेव्हा बी मी पाणी मारायला सुरुवात करते ना ती येते बघा पक्षी. पहा कशी दिसत आहे, कशी एकटक मला बघत आहे. आणि तिला वाटायला लागले की ह्या पाण्यामध्ये जाऊन खेळावं आपण, खूप म्हणजे आंघोळ करावी त्या पाण्यामध्ये, असं तिला वाटत असेल. पण माझ्या भीतीने मी आहे ना इथं, तर ती येऊ शकत नाही. तिला भीती वाटायला लागलेली आहे. आणि मी गेले आणि ती पकडली आणि पिंजऱ्यात घातली. काही केली तरी काय सांगता येते, असं तिला भीती वाटायला लागले. पहा उगी बसून आहे, पहा मलाच बघत आहे ती.
आणि किती मी काम करते ना त्यावेळेस मला दिसत नाही, आणि जसं मी पाईपानं पाणी घालायला सुरुवात केले की त्या आवाजानंच येते पहा. आता दोन तीन वेळेस झालं, मी मागे पण तुम्हाला म्हणले होते की एक काळी चिडिया येत होती, आता येतच नाही, मी आलं की तुम्हाला दाखवते म्हणून मागच्या एका व्हिडिओमध्ये म्हणले होते, तुम्ही पाहिला असाल. तर हे पहा कशी येऊन बसलेली आहे पहा, स्थिर आहे एकदम, म्हणजे इकडं तिकडं थोडं बघायला लागली आणि मला बघायला लागली, इकडं तिकडं बघायला लागली. अजून तिचा साथीदार एक आहे, तेही इथंच कुठेतरी असेल, इकडे हां इकडे साईडला आहे तो, पण ते दिसत नाही, कॅमेरामध्ये नाही आला, तो पण आहे त्या साईडला बसलेला आहे. तर पहा कसं म्हणजे त्यांना ना दुसरं काही नाही, त्यांना पाण्यात आंघोळ करायची असती, डुबकी मारायची असती, त्यामुळं ती येते, दुसरं काही नाही. आणि त्याला सवय पडलेली आहे की ते ह्या वेळेस ह्या संध्याकाळच्या वेळेस इथं पाण्याचा आवाज येतो, पाणी वाहतो झरे वाहिल्यासारखं, आणि इथं तिला सवय पडलेली आहे ह्यावेळेस. पहा आता दोन तीन वेळेस मी तुम्हाला दाखवले, काम करताना इथं हमखास ती येते म्हणजे येते. आता हे पहा अजून बसलेली आहे, इथंच बसलेली आहे पहा, पहा जायला तयार नाही ती, खूप उगी इकडं बघायला लागली, तिकडं बघायला लागली, मला बघायला लागली, इकडं बघायला लागली, तिकडं बघायला लागली आणि मला बघायला लागली. पहा पहा पाण्याचा आवाज ती ऐकत आहे आणि तिला खूप यावं वाटत आहे, पण तिची मजबुरी आहे, ती येऊ शकत नाही. तर मी मुद्दाम पाणी असं मारत असते, म्हणजे चिडियासाठीच की ती धावत यावं म्हणून, पण ती जवळ काही येत नाही, खूप लांबूनच निरीक्षण करते आणि ती खूप मजबूर आहे म्हणजे माणसाजवळ यायला. कारण चिडियावरतीच एक चिवताईवरती मी कविता तुम्हाला ऐकवते. भुरक्या रंगाची नाजूक जीवाची, दाणे खायला यायची पूर्वी एक चिवताई, चिवचिव करणाऱ्या आवाजाला विसरले नाही, आज पुन्हा बघितली फक्त एकच चिवताई. थव्यात राहणारा जीव आज एकटाच पडला, माणसाच्या संशोधनाने त्याचा इतिहास घडला. किलबिल करणारे पक्षी कुठेच बघायला मिळत नाही, आज पुन्हा बघितली फक्त एकच चिवताई. तांदळाचे दाणे फेकले जमिनीवर तिच्यासाठी, दाणे येणार का चिवताई पण कुणासाठी? दाणे फेकणारे लहान हात मोबाईलमध्ये व्यस्त झाले, चिवताई अशी रुसली की तिचे अस्तित्व नष्ट होण्यावर आले. नवी पिढी चिवताईवर निबंध लिहिते, विचारते तिचे वजन किती होते. चोचीने दाणे खाणारी चिवताई खरंच मेणाच्या घरात राहते. घड्याळीच्या अलारामने नाही तर बंद डोळे तिच्या किलबिलाटने उडायचे. भर उन्हात रानामध्ये पाणी तिच्यासाठीच झाडावर लटकवायचे. त्या चिवताईची महत्त्व पुन्हा सांगावेसे वाटते, तिच्यासोबत जगलेले बालपण पुन्हा जगावेसे वाटते.
आता पहा थोडं थोडं आता जवळ येण्याचा प्रयत्न करत आहे. आता खाली उतरलेली आहे. त्या झाडावरून गेटवर आली, गेटवरून आता इथं खाली आली. आता इकडं पाण्याचं झरे इकडे आहेत, पाणी इकडे देत आहे म्हणून इकडे वळली. आता यावं वाटायला लागले तिला पाण्याकडे. आता परत तिकडं वळली, कारण तिचा साथीदार तिचा बरोबर नाही. तिला भीती वाटायला लागली, साथीदार पण नाही कोणीही, कसं जाऊ. आणि साथीदार गेला उडून, थोडंसं दिसला आणि तो गेला उडून. उडून म्हणजे इकडं झाडावर कुठंतरी बसलेला आहे. आणि तिला मात्र खूप पाण्यात आंघोळ करावीशी वाटत आहे, खूप खेळावं वाटत आहे. पूर्वीसारखं चिवूताईला नदीमध्ये, हे बघा साथीदार उडाला ना इकडे पहा, तर ती आता त्याला पण घेऊन यायच्या विचारात आहे, पण तो तिकडे गेलेला आहे. साथीदार तिची मैत्रीण असेल किंवा तिची साथीदार असेल, तर ही एकटी पडलेली आहे. आता ही गेली झाडावर आणि मी असं मुद्दाम पाणी उडवत आहे तिच्यासाठीच, का कारण तिला छान वाटावं म्हणून. चिवूताईला, काळ्या रंगाची चिवूताई पहा कशी छानशी, म्हणजे सौंदर्य किती मस्त वाटतं ना पाणी दिल्यानंतर गार्डनमधलं. तर मी तिच्यासाठी असं पाणी देते, तिला चांगलं वाटावं, ती यावं सारखं सारखं म्हणून. तर सवय पडली तिला, आता ती येणार नक्की. पहा असं गार्डनला पूर्ण माझं पाणी द्यायचं काम आता झालेलं आहे. सगळीकडे पाणी मस्तपैकी आता मी दिलेली आहे. हिरवं हिरवं गार असं सगळी, हे पहा असं पाणी देते मी गार्डनला. म्हणजे खूप चिड्याला सुद्धा पाहत आहे, तिकडून लांब बसलेली आहे तिकडं. आता मी सध्या भाजीपाला आता काही तोडणार नाही आणि संध्याकाळ झालेला आहे. आहे आता चांदोशाची भाजी आहे काढण्यासारखी, तोंडले लागलेले आहेत आणि पेरू पण आहेत. आता सध्या काहीच तोडणार नाही मी. आता एक दोन दिवस गॅप दिला ना मग छानशी आणि भाजी आपल्याला मिळते. आणि कांद्याची पात पण आहे. आणि मी विचार करते की थोडंसं कोथिंबीर लावावी एक जागा करून, तर कुठं जागा होईल काय नाही. काल मी करडे कसं लावले ना छान मस्त, पाहावं आता करडे येईल का नाही. तर कोथिंबीर लावण्यासाठी कुठं जागा मिळेल मी पाहते आणि चांगली एखादी जागा बघून कोथिंबीर आणि मेथी, मेथीसुद्धा आणखीन छान चांगल्या जागेमध्ये टाकावं म्हणजे चांगली येईल मेथी, असं मी विचार करते. पण जागाच नाही, कुठेतरी जागा मिळेल का, इथंच कुठे आहे का पाहते. कारण आहे जागा पण पॉट ठेवलेले आहेत, ते पॉट जर हलवले तर मग ते भाजी लावण्यासाठी जागा होते. हे पहा आता चिडिया इथे येऊन बसली. हे पहा चिमणी, चिमणी म्हणतो ना आपण. आणि हे पहा इथं गेटवर आता येऊन बसलेली आहे, तिला जावंसच वाटत नाही है ना. तर अशी आहे म्हणजे majhi garden. माझ्या ग-, गार्डनमध्ये येणारे पक्षी, फुलपाखरंसुद्धा खूप येतात, खूपच म्हणजे खूपच. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.